सुंदर शाळा या शासनाच्या उपक्रमात सरंबा येथील प्रबोधनकार ठाकरे विद्यालय या शाळेचा देवगड तालुक्यातून दुसरा क्रमांक आला. या संस्थेला जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच माननीय शिक्षण अधिकारी यांनी या शाळेचा गौरव करत या शाळेला 2 लाख रुपये तसेच प्रशस्तीपत्र, सन्मानचिन्हसुद्धा बहाल केले. नमस्कार, मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. व आज आपल्यासोबत आहेत या संस्थेचे सचिव साहेब तसेच या संस्थेचे, या शाळेचे मुख्याध्यापक. आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या प्रतिक्रिया.
मी मुख्याध्यापक संजय जावळे, प्रबोधनकार ठाकरे विद्यालय, सरंबा. शासन निर्णयानुसार मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान 1 जानेवारी 2024 ते 14 फेब्रुवारी 2024, एकूण 45 दिवसामध्ये हे अभियान राबविण्यात आलेलं होतं. या अभियान अंतर्गत आमच्या शाळेने या अभियानामध्ये जे काही मुद्दे सांगण्यात आलेले होते, जवळपास 30 मुद्दे, या 30 मुद्द्याच्या अनुषंगाने शाळा ही पूर्वीपासूनच या अभियानावर काम करत होती. या अभियानाच्या अंतर्गत विद्यार्थ्यावर संस्कार टाकण्याचं काम शाळा ही करत होती. परंतु हे अभियान सुरू झाल्यानंतर त्या अभियानामध्ये असणाऱ्या काही मुद्द्यावर अधिक प्रभावीपणे काम करण्यासाठी संस्थेच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी, माझे सर्व सहकारी, पालक यांच्या मदतीने हे अभियान आम्ही या 45 दिवसामध्ये प्रभावीपणे राबवण्याचा प्रयत्न केला आणि केंद्रीय समिती, तालुकास्तरीय समिती या दोन्ही समितीने शाळेला भेट देऊन शाळा ही द्वितीय क्रमांकावर विजेता ठरवण्याचं काम, विजेता येण्याचं काम आणण्यासाठी मी यशस्वी ठरलो. याच्या पाठीमागे माझे सर्व सहकारी, संस्था, विद्यार्थी, पालक हे असल्यामुळे मी हे काम यशस्वीपणे करू शकलो. पुढील कालखंडामध्ये या पारितोषिकामुळे एक एनर्जी, उत्साह विद्यार्थ्यामध्ये, आमच्यामध्ये निर्माण झाला. पुढील वर्षी जेव्हा जेव्हा केव्हा हे अभियान सुरू होईल, त्यामध्ये राहिलेल्या ज्या काही अपूर्ण गोष्टी आहे त्या पूर्ण करून प्रथम क्रमांक मिळवण्याचा प्रयत्न करेल.
नमस्कार, मी विजय खरात, TB education society आणि प्रबोधनकार ठाकरे विद्यालयाचं संस्थापक सचिव.
खरोखर मला खूप आनंद होतो आहे की 30 वर्षापूर्वी पाहिलेलं मी जे स्वप्न होतं ते स्वप्न कुठंतरी साकार होत आहे. आणि शासनाचा जो उपक्रम होता, म्हणजे स्वतंत्र भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं घडलं की मुख्यमंत्र्यांनी एक निर्णय घेतला आणि खूप चांगला निर्णय घेतला. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा असं या उपक्रमाला नाव देऊन खेड्यापाड्यातील, ग्रामीण भागातील, शहरी भागातील आपल्या आपल्या शाळांना आपापला उपक्रम सादर करण्यासाठी एक संधी मिळाली. आणि खरोखर एक अभिमानाची गोष्ट की माझ्या शाळेने ह्या उपक्रमामध्ये सहभाग नोंदवला आणि आमचे मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग, आमचे विद्यार्थी यांनी असं एक स्तुती करावं असा एक उपक्रम सादर केला. ज्या त्या माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमात ज्या काही कंडिशन्स होत्या, ज्या काही अटी होत्या, त्या अटी किंवा त्याचे जे काही मार्गदर्शक तत्व जे होती त्याला अनुसरून उपक्रम तयार केले. आणि या ग्रामीण भागामध्ये तालुका स्तरावर म्हणजे देऊळगावराजा तालुक्यामधून दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस ह्या शाळेला मिळालं. खरोखर मला खूप आनंद झाला. सांगायला एक अभिमानास्पद असा एक गौरव असा एक या शाळेला मिळाला. शासन स्तरावर जिल्ह्याच्या ठिकाणी जे शिक्षण विभागातून जे काही शिक्षणाधिकारी आहेत, गट शिक्षणाधिकारी आहेत, यांच्या मार्गदर्शनातून हा पुरस्कार मिळाला आणि खूप खूप छान वाटलं. जे 30 वर्षापूर्वी मी जे स्वप्न पाहिलं होतं की मुंबईत शहरामध्ये वावरत असताना एक प्रत्येकाचं एक गावाचं एक आकर्षण असतं प्रत्येकाला, तसं मलाही होतं की मी ज्याला आपण आम्ही सामाजिक चळवळीमध्ये काम करत असताना एक महामानवांचा एक मूलमंत्र आम्हाला जो दिला की पे बॅक the society, म्हणजे समाजासाठी आम्ही काहीतरी देणे लागतो. ही संकल्पना माझ्या बालमनापासून ती मनावर रुजलेली होती. आणि मुंबईत राहत असताना असं आपण काहीतरी करावं की जे आज ह्या शाळेमध्ये पालक जेव्हा आपल्या विद्यार्थ्याला प्रवेश देतो ते पालकांचं एक काहीतरी स्वप्न असतं की माझ्या विद्यार्थ्याने काहीतरी करावं पुढे जाऊन. तसं माझ्याही आईवडिलांचं एक स्वप्न होतं आणि ते स्वप्न करण्याची मला संधी मिळाली. आणि इकडे एक शाळेची आपण काहीतरी केलं पाहिजे, ग्रामीण भागामध्ये एक चांगलं एक युनिट शाळा मी इथे करण्याची संधी मला मिळाली. आणि खरोखर काय म्हणू आपण, आज या परिसरामधील जे विद्यार्थी आणि जे घडत आहेत तर हे चांगल्या प्रकारे इथून एक मार्ग, एक काय म्हणू, एक आयडिओलॉजिकल युनिट ही शाळा आहे. या शाळेमध्ये अनेक प्रकारचे उपक्रम राबवले जातात. जसं तुमचं निबंध स्पर्धा आहे, वक्तृत्व स्पर्धा आहे, खेळाच्या स्पर्धा आहेत, असे विविध उपक्रम प्रत्येक शाळेतच राबवले जातात. परंतु ह्या शाळेमध्ये आणखीन एक गोष्ट अशी आहे की महापुरुषांच्या पुण्यतिथ्या आणि जयंत्या याच्यातून महापुरुषांच्या विचाराचा प्रभाव विद्यार्थीवरती व्हावा आणि त्यातून चांगल्या प्रकारे एक असं विद्यार्थी आयुष्यामध्ये काहीतरी प्रगती करेल असं घडवत असतो. अशी स्तुतीजन्य असे उपक्रम ह्या शाळेमधून राबवले जातात आणि खरोखर या पुरस्काराने एक शासकीय मोहर ज्याला आमच्या शाळेला उमटवली, तर एक स्तुतीजन्य असा हा आजचा दिवस आहे.